गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रासह रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाने थैमान घातले असून आठवडाभरापूर्वीच खालापूरमधील इरसालवाडीवर दरड कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. त्याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने सतर्कता दाखवून धोकादायक असलेल्या डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या बीडखुर्द गावातील आदिवासी आणि बौद्ध वस्तीचे असे एकूण 52 कुटुंबातील 165 नागरिकांचे खालापुरातील महड तीर्थक्षेत्र येथील धर्मशाळा आणि भक्तनिवास येथे सुरक्षितपणे तात्पुरते स्थलांतर करण्यात आल्याने येथील ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. मागील 2 वर्षांपूर्वी 22 जुलै 2021 मध्ये अतिवृष्टीमुळे डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या बीडखुर्द गावातील बौद्धवाडी आणि आदिवासी वाडीवर दरड कोसळून घरामध्ये चिखल माती साचून घरांचे नुकसान झाले होते. तर मोठमोठे दगड खाली पडता पडता राहिल्याने फार मोठी जीवितहानी होण्यापासून टळली होती. तेव्हापासून येथील लोक पावसाळा सुरू झाला की भयभीत होतात. तसेच या डोंगराला 3 ते 4 ठिकाणी भेगा पडल्या असून त्या ठिकाणची माती देखील ढासळली आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणत्याही क्षणी भूस्खलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आमच्या जीविताला धोका असून या दरडग्रस्त ठिकाणाहून आम्हा लोकांचे तात्पुरते स्थलांतर न करता आमचे सुरक्षित ठिकाणी कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी या ग्रामस्थांकडून केली जात आहे.
जतीनजी मोरे साहेब, आपलं या आमच्या ग्रामस्थांच्या वतीने प्रथमतः आपलं धन्यवाद की गेले 3 वर्ष आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि आपण आमच्या गावाच्या समस्या आपल्या शासनापर्यंत पोहोचवतात. प्रथमतः आपलं या ठिकाणी आपल्या चॅनलचा धन्यवाद. आणि गेले 3 वर्ष आम्ही याचा पाठपुरावा करतोय, परंतु आज दरड क्षेत्रामध्ये आमचं गाव आमचे सर्व लोक भयभीत झालेले आहेत आणि त्यांना शासनाने चांगल्या ठिकाणी अर्थातच या गणपती संस्थान महड या ठिकाणी चांगल्या पद्धतीची त्यांची व्यवस्था केलेली आहे, त्यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था केलेली आहे. परंतु हा पाऊस असेपर्यंत हा आमची सेवा केली जात आहे. त्यामध्ये तहसीलदार, BDO साहेब, व्यवस्थापन समिती आणि ग्रामसेवक यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आमची व्यवस्था केलेली आहे. तसेच कालचं या ठिकाणी एक आदिवासी बांधवांचा मुलगा 4 वर्षाचा खूप आजारी झाला होता, त्याला ताप येत होता. ग्रामसेवकांनी सर्व हातातील काम टाकून त्या मुलाला आपल्या गाडीमध्ये आणि मी आणि त्यांचे फॅमिली तात्काळ सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन त्याचे उपचार केलेले, तो पोरगा व्यवस्थित आहे. अशा पद्धतीने शासनाचं आमच्यावर पूर्णपणे लक्ष आहे. परंतु हा झाला या पावसाचा प्रश्न, पण पुढच्या वर्षी पुन्हा पाऊस येणार आहे, तर शासनाकडे आमची हीच विनंती आहे. आम्ही पत्राद्वारे आणि विनंतीपूर्वक त्यांना अर्ज केलेला आहे की आमच्या पुढील पुनर्वसन आणि स्थलांतराचे या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीने लक्ष टाकावं आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, ह्याच आम्ही शासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
खूप चांगल्या प्रकारे केली आहे. तहसीलदार, BDO साहेब, ग्रामसेवक, आमच्या शाळेचे शिक्षक, आरोग्य खात्यातली लोक सगळी इथं उपलब्ध करून दिले. आमच्यासाठी रात्रभर ना दिवसभर झटतात, त्याबद्दल त्यांच्यावर तक्रार करण्याची हे नाही, पण आमचं पुनर्वसन चांगल्या चांगला करावा त्यांनी, लवकरात लवकर करावा, दरवर्षासारखं आश्वासन द्यावं नाही, हीच आमच्याकडून त्यांना विनंती आहे.
व्यवस्था खूप व्यवस्थित केलेली आहे. आम्ही बीड खुर्द या गावातून आलेलो आहोत. महड या ठिकाणी आमची राहण्याची प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे. आम्ही दरडग्रस्त म्हणून आहोत. आमच्या घराच्या वरच्या साईडला दरड आहे आणि गेली 3 वर्ष आम्ही ह्याच्यासाठीच आमचा जीव वाचवत होतो. पण या वर्षी प्रशासनाने आमची महड या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. दरवर्षी अशीच आमची धावपळ असते. 3 वर्ष सतत झाली, पुन्हा दुसऱ्या वर्षी आमची अशी धावपळ व्हायला नको. आमचं सरकारने कुठेतरी चांगल्या रीतीने पुनर्वसन करावं. आमच्या मुलं अशा ठिकाणी करावं की ज्या ठिकाणी आमच्या मुलांची शाळा, आम्हाला कामधंदा, आरोग्य आमचे चांगले व्यवस्थित राहील किंवा येण्या जाण्याच्या सोयी व्यवस्थित असतील, रस्ते व्यवस्थित असतील, पाणी व्यवस्थित असेल, आम्हाला अशा ठिकाणी प्रशासनाने आमची व्यवस्था करावी ही प्रशासनाकडे आमची मागणी आहे.
तसेच या अगोदर देखील सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन व्हावे याकरिता ग्रामस्थांकडून प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देखील दिले आहे. तरीही सध्या या मुसळधार पावसात आमची काळजी घेत या संकटसमयी प्रशासनाने आम्हाला सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केल्याप्रकरणी खालापूरचे तहसीलदार आयुक्त तांबोळी, गटविकास अधिकारी राजपूत, खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर, ग्रामसेवक महेश मसे, व्यवस्थापन समिती आदी सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी या सर्वांचे आभार मानले आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, बीड खुर्द, खालापूर.